सो नमस्कार मंडळी, या व्लॉगमध्ये तुमचा सहर्ष स्वागत असा. आणि आता मी <clears throat> चललो ओरोशीक बाजार करूक चतुर्थीचो. आणि आता मी पहिल्यांदा जातलो छत आणूक आणि त्याच्यानंतर जातलो ओरोसच्या बाजारात. सो तुम्ही ओरोसचो बाजार बघा कसो भरता तो आज. 2 दिवसांत चतुर्थी हा. हा बघा मित्रांनो, रामेश्वर मंदिर. आपण थोड्याच वेळात पोचतलो आता थंय. तो आता आपण इलो अनावच्या पुलार. या बघा, सुंदर अशी माड. इकडे नदी. सुंदर कोकण आपलं ह्याच्यासाठी असला बघा, किती डोंगर उंच उंच. पण फायनली पोचलो थंय. पण त्यांचं दुकान असं बंद. आता ते येतो त्या त्यांचं घर, त्या त्यांचं दुकान. चला पाठी परत. दुकान उघडला मित्रांनो. हे अनावचे जे टेलर, लेडीज टेलर, त्यांच्याकडे काय पण घेतलं. आता झालं घरात. ओरोसच्या बाजारात. आता ओरोसचा बाजार तुमका दाखवतोय. चला, 10-15 मिनिटात पोचतलो. तो मंडळी, आपण इलो बाजारात. बघू शकता तुम्ही, हे पूर्ण कचाकच बाजार भरलेलो हा.
चांगला दिसतो.
या मातीचं काम आहे.
होय, आता ताट करू काय?
भरपूर गर्दी आहे बाजारात. अरे, मच्छी मार्केट.
बघा, मजबूत बाजार भरलेलो.
नाही नाही, केळी नको.
अजून बाजार खूप भरायचो, तर नुकतेच 11 वाजतात. सो आता आमचो बरोचसो बाजार होईत इलो. बाजारात बाजार खूप भरलो हा. सो आता आम्ही चाललो घराक. आमचो आता बाजार होई दिलो. आता आपण इलो घराकडे. खूप दमाक झाला, म्हणजे येताना वाटेत पाऊस गावलो. सो भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Thanks for watching. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करू विसरू नको. धन्यवाद.